dharmvir swarajyarakshak chatrapatisambhajimaharaj. Dharmveer swarajyarakshak Chhatrapati Sambhaji महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाचे पुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. छत्रपती संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भराभर आत्मसात केले. मोगल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच कळले तर त्याचा त्यांना भविष्यात उपयोग होईल या विचाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले. त्यावेळी संभाजीराजे नऊ वर्षाचे होते. छत्रपती शिवाजी महाराज आग्राच्या कैदेतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंतची धावपळ संभाजीराजांना सोसली नसती आणि त्यामुळे त्यांना काही काळ सुरक्षित ठिकाणी ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोपंत पेशव्यांच्या मेहुण्याच्या घरी मथुरेला ठेवले. मोगली सैनिकांचा संभाजी महाराजांच्या मागचा ससेमिरा थांबवण्याच्या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजीराजांचे निधन झाल्याची अफवा पसरवून दिली. ते स्वराज्यात पोहोचल्यानंतर काही काळाने संभाजीराजे सुखरूपपणे स्वराज्यात येऊन पोहोचले. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा rajyabhishek झाला. तोपर्यंत संभाजीराजे राजकारणातील बारकावे आणि रणांगणातील डावपेचांमध्ये तरबेज झाले होते. त्यांच्या विनम्र स्वभावाने राज्याभिषेकासाठी रायगडावर आलेल्या प्रतिनिधींना जिंकून घेतले. संभाजी महाराज मराठी व्यतिरिक्त ते इतर भाषाही बोलत होते. छत्रपती संभाजीराजांनी राजकीय धोरण, आर्थिक धोरण, प्रजाहितदक्षता या सर्व बाबींमध्ये आपल्या अद्वितीय अशा वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवलेला दिसतो. याप्रमाणेच त्यांच्या धार्मिक धोरणांवरही छत्रपती शिवाजी महाराजांचाच ठसा उमटलेला आढळतो. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा rajyabhishek झाला. औरंगजेबाने सोळाशे ब्याऐंशीमध्ये स्वराज्यावर हल्ला केला. औरंगजेबाचे सामर्थ्य सर्वच बाबतीत छत्रपती संभाजी राजांपेक्षा जास्त होते. त्याचे सैन्य स्वराज्याच्या सैन्याच्या पाच पटीने जास्त होते, तर त्याचे राज्य स्वराज्यापेक्षा कमीत कमी पंधरा पटींनी मोठे होते.
छत्रपती संभाजी राजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी सर्व शत्रूंशी एक हाती झुंज दिली. संभाजीराजे धाडसी आणि हजरजबाबी होते. त्यांच्या हजरजबाबी आणि रोखठोक बोलण्यामुळेच त्यांना स्वराज्यात देखील बरेच शत्रू निर्माण झाले होते. औरंगजेबाचा चौथा मुलगा अकबर याने जेव्हा औरंगजेबाविरुद्ध बंड केले तेव्हा त्याला छत्रपती संभाजी महाराजांनी आसरा दिला होता. सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला छत्रपती संभाजीराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. ती बैठक संपून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असताना त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रबखान यांनी संगमेश्वरावर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्केने कमालीची गुप्तता बाळगली आणि सर्व कारवाईची आखणी खूपच काळजीपूर्वक केली. मराठ्यात आणि शत्रूच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. शत्रूने छत्रपती संभाजीराजांना जिवंत पकडले. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड, आत्ता धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजांना सर्व किल्ले त्यांच्या स्वाधीन करून धर्मांतर केल्यास जीवनदान देण्याचे मान्य केले. पण छत्रपती संभाजीराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. छत्रपती संभाजीराजांनी शरणागती पत्करण्यास नकार दिला. तेव्हा औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारायचा आदेश दिला. सुमारे चाळीस दिवसापर्यंत असह्य यातना सहन करूनही छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजीराजांची भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे हत्या करण्यात आली. अशा dharmvir swarajyarakshak छत्रपती संभाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.